सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगे सुंदर वटशेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पहरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोट वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा सदा, संकष्टी पावावे मिरवावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गट पारी तुझ संसारी, अनाथ अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी,
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव त्रिभुवनी काता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही.
जय देव.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस नाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
प्रसन्न
नवदने प्रसन्न होशी निराशा, केशापासून सोडे तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण कोण विलाशा, नरहर तल्लीन झाला फुलफुल कल्लेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. लवज्योती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठे काळा त्रैलोक्य ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी.
बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भवडा विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, बुद्धीचे उतरण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पय केले, कामाचे औचित हलहल जय उठले, हेतू आसुरपण भाषण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदन सुंदर मदकारी, पंचानन मनमोहन
मुनिजन सुखकारी,
षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, प्रभु राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. त्रिमूर्ती दत्त हा जाणा, त्रैलोकी अवतार त्रैलोक्य राणा, लेखी लेखी शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सद्भाय अभ्यंकरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळे ही मात, पराही परतला कैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकले, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद द्यावा, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मेतुपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरी गोचिंता.
जय देव जय देव. कृष्णा पंचगंगा संगम निजे स्थान, चरित्र गाऊन केले गाणगापुरी गमन.
तेथे भक्त
श्रेष्ठ त्रिविक्रम ईशान, विश्वरूपे तया
दिसले दर्शन. जय देव जय
देव जय श्री गुरुदत्ता.
आरती ओवाळीतो
जय सद्गुरुनाथा. जय देव जय देव.
50 वर्ष पुत्र निदान, मृत ब्राह्मण उठविला तीर्थ शिंपून.
वासवंती काळाती
अंत्यमुखे वदवी
निगमागम पूर्ण.
जय देव जय देव
जय सद्गुरु दत्ता.
नरसिंह
सरस्वती जय विश्वंभरता. जय देव जय देव. शुष्काकाशी पल्लव लावून लवलाई, पुष्टी ब्राह्मण केला शुद्ध निजदेही. अभिनव महिमा त्यांचा वर्णू मी काही, देशराज येऊनी त्यांची काही.
जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. नरसिंह सरस्वती जय विश्वंभरता.
जय देव जय देव. दीपावळीचे दिवशी भक्त येऊनी, आठी जगते मस्तक श्री चरणी. आठी ग्रामी केशी देशाते दिनी, निमिष मात्रे तंतुक नेला शिवसाई.
जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता.
नरसिंह सरस्वती जय विश्वंभरता. जय देव जय देव.
ऐसे चरित्र गाऊन षडगुण उद्धरले, भक्त वत्सल ऐसे
विरविले.
अगाध महिमा म्हणून
स्तुती बोले,
गंगाधर वंदी पाऊले.
सदा
जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. नरसिंह सरस्वती
जय विश्वंभरता.
जय देव जय देव जय देव देव जय देव जय श्री शिवदत्ता.
जय
आरती ओवाळीतो तुझ सद्गुरुनाथा.
जय देव जय.
ब्रह्मा विष्णू आणि शंभू महेश, तिन्ही देवांचे तुम्ही हो अंश. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती खास, त्रयमूर्ती दत्तांचा अवतार तुझदास. जय देव जय देव जय श्री शिवदत्ता. आरती ओवाळीतो तुझ सद्गुरुनाथा. जय देव जय देव. गाणगापुराहुनी मोराळे आले, मोराळे तीर्थक्षेत्र पावन झाले. दत्त जयंती दिनी तुम्ही अवतरले, सेवेकरी भक्त गण हर्षिले. जय देव जय देव जय श्री शिवदत्ता. आरती ओवाळीतो तुझ सद्गुरुनाथा. जय देव जय देव. प्रकट रूपी हे कार्य येथे दाखविले, पिशाच बाधित भक्त मुक्त हो केले. शरणागत भक्तासी व्याधिमुक्त केले, तारणहार प्रभु तारिले. जय देव जय देव जय श्री शिवदत्ता. आरती ओवाळीतो तुझ सद्गुरुनाथा. जय देव जय देव. श्रद्धा निष्ठा भक्ता चरणी अर्पिता, अनन्य भावे भजता भक्ता रक्षिता. अगाध महिमा तुमचा नाम स्मरण करता, भवभय दुःख स्वामी तुम्ही निवारिता. जय देव जय देव जय श्री शिवदत्ता. आरती ओवाळीतो तुझ सद्गुरुनाथा. जय देव जय देव. शिवदत्त शिवदत्त मुखी नामस्मरण, संकट बाधा हरती भक्ता कारण. जय देव जय देव जय श्री शिवदत्ता. आरती ओवाळीतो तुझ सद्गुरुनाथा.
जय देव जय देव.
युगे 28 विटेवरी उभा, वामांगे रखुमाय दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देवा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे शिवदत्ता.
जय देव जय देव.
तुळशी माळा गळा ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी. देव सुरवर येती भेटी, उडवाळू नंद पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे शिवलगा. जय देव जय देव. धन्य वेणू माधव क्षेत्र पाला, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे शिवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून येती, दिव्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे शिवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन घेण्या मात्रे तन होय मुक्ती, केशव देव भावे वारती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे शिवलगा. जय देव जय देव. लोटांगण वंदिन चरण डोळ्यात पाहिल रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि स्वभाव
करोमि यज्ञं
सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तांदूळ वाटा.
मी वाटतो तांदूळ.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम यज्ञ यज्ञ देवास्तानि धर्माणि प्रथमान्यतेनाकमहिमानः सचत्र्यत्र पूर्वे साध्याः शांति देवाः. ओम राजाधिराजाय पशुस्नायने नमो वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामायं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेराज्यपत्य पर्यासमंत पर्यासार्भव सार्वाय शताता पृथ्वी समुद्रय कराळती तदश्लोको विहितो मरुतवरिष्ठस्वे मरुदर्शनग्रहे अवीक्षित संतस्व काम विश्वे देवा सभासदीति.
एकदंताय
विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणेश गणेश गणपती बाप्पा मंगल मूर्ती
भवतु. मोरया. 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 श्री शांती शांती शांती.
Ganpati Bappa morya. आता शिवकन्या साईशाताई पाटील आपल्याला वक्रतुंड महाकाय ह्या मंत्राचा अर्थ व त्याचं कथा सांगतील. त्यानंतर आज गणपतीची स्थापना झालेली आहे, त्या निमित्तानं आपल्याला एक संबोध देतील. तर सगळ्यांनी लाईव्ह शेअर करा ही विनंती. एका बाजू, ह्या बाजूला.
Ganpati Bappa morya. आता आपण थोड्याच वेळात साईशाताईंचं एक 10 मिनिटाचं वक्रतुंड महाकाय या मंत्राचा अर्थ, त्यानंतर आज गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी झालं आहे, तर गणपती बाप्पांचं काय मागणं आहे किंवा आजची परिस्थिती कशी आहे, आपण गणेशोत्सव म्हणून काय साजरं करायला लागलो आणि गणेशोत्सव नेमका कसा पाहिजे ह्याबद्दल साईशाताई आपल्याबरोबर बोलतात. तर स्टेट येऊन सगळ्यांनी लाईव्ह शेअर करा. धन्यवाद. या पुढं.
ए खालती, ए खालती जरा ताट पडतील.
जय श्री गणेश, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वराज्याचा दैवत छत्रपती शिवाजी महाराज व धाकले धणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, करवीर संस्थापिका महाराणी तारा राणीबाई साहेब यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोल्हापुरातून, करवीर तालुक्यातून मी शिवशंभू व्याख्याती शिवकन्या साईशा दिग्विजय पाटील तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या सर्वप्रथम भव्य आणि शुभमय शुभेच्छा. तर संस्कृत मधला श्री गणेशांचा अतिशय प्रसिद्ध झालेला मंत्र आहे आणि तो मंत्र असा: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. तर या श्लोकाचा अर्थ असा आहे की वक्रतुंड म्हणजे वाकडी सोंड असलेला, महाकाय म्हणजे ज्यांचे शरीर विशाल व भव्य आहे, सूर्यकोटी समप्रभ म्हणजे ज्यांचे तेज कोट्यावधी सूर्यांप्रमाणे उजळ आहे, आणि सर्व कार्येषु सर्वदा म्हणजे की हे देवा, माझे सर्व कामे निर्विघ्नपणे पार पड. तर मंडळी, आज आपल्या लाडक्या बाप्पांचं सर्वांच्या घरी आगमन झालेलं आहे. ढोल ताशा सजावट सगळं छान आहे, पण गणराय आपल्याला काय सांगतो? गणरायाचे मोठे कान सांगतात की नेहमी मोठ्या लोकांचा की एका मोठं पोट सांगतं की सहनशीलता ठेवा, आणि उंदरावर बसलेला आपला श्री गणेशा सांगतो की नेहमी लोभावर नियंत्रण ठेवा. श्री गणेश हे फक्त देव नव्हे, तर ते जीवनाचे व्यवस्थापक आहेत. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला तो फक्त पूजा करण्यासाठी नव्हे, तर आपला समाज एकत्र येण्यासाठी आणि छत्रपती शिवरायांचा स्वराज्याचा दीप पुन्हा प्रज्वलित होण्यासाठी. जसं शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, तसं लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवातून स्वाभिमान जागवला. पण आपले गणपती बाप्पा आजच्या परिस्थितीवर काय सांगतात? तर आपले गणपती बाप्पा सांगतात की मोठमोठे डीजे लावून मी प्रसन्न होत नाही, लेझर लाईट लावून मी प्रसन्न होत नाही, मी जे हे ह्या गोष्टी ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी माझा अंशच नसतो, पण मी टिकतो तो फक्त भक्तीच्या जागरात, आरतीच्या नादात, झाडांना पाणी पाणी घालण्यात, एखाद्या भुकेल्याला जेवू घालण्यात, आई वडिलांची सेवा करण्यात आणि समाजात उपकारक काम करण्यात. आणि हाच खरा गणेशोत्सव आहे. पुन्हा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या भव्य आणि शुभमय शुभेच्छा देते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Ganpati Bappa morya, मंगल मूर्ती मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Morya, मोरया, जय.